दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक सध्या सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आल्यानंतर पंढरपूर आणि माढा तालुक्यातील जागा हे दोन्ही पक्ष एकत्र लढून तिथे त्यांनी उमेदवार दिलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये आता हे दोन राष्ट्रवादी एकत्र आले आणि या निवडणुकीसूत्र माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या हातात गेल्यानंतर विठ्ठल परिवारामध्ये मोठी फूट पाहावयास मिळालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे हे नाराज असून त्यांनी आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच विठ्ठल परिवाराचे दुसरे नेते आणि भोसे करकंब भागातील युवा नेते म्हणून ज्यांना मानलं जातं, त्यांचा मोठा तिथं जनसंपर्क आहे, असे ॲडव्होकेट गणेश पाटील हे सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागलेले आहेत आणि ते सुद्धा उद्या पालकमंत्री jaykumargore यांच्या उपस्थितीमध्ये वाडी कुरोली येथे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. कल्याणराव काळे यांच्या वहिनी आणि समाधान काळे यांच्या पत्नी मोनिका काळे यांनी वाखरी गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर प्रफुल्लता पाटील ज्या गणेश पाटील यांच्या मातोश्री आहेत त्यांनी भोसे गटामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि या दोघींनाही भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिलेली, एबी फॉर्म दिलेला आहे. त्यामुळं दोन मोठे गट भाजपला या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं मिळालेले आहेत आणि भाजपची ताकद ही पंढरपूर तालुक्यामध्ये वाढलेली दिसते, त्यातल्या त्यात माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलेल्या भागामध्ये. अभिजित पाटील हे माढ्याचे आमदार आहेत आणि त्यांच्या हाती इथल्या निवडणुकीची सूत्र ह्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली आणि यानंतर येथे वादाला प्रारंभ झाला आणि वाखरी या गटामधून काळे यांना एबी फॉर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मिळाला नाही आणि त्यामुळे नाराज झालेल्या काळे यांनी थेट भाजपशी संपर्क साधला आणि भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचबरोबर गणेश पाटील यांनाही सतत अभिजित पाटील यांना आव्हान द्यावं लागतंय आणि गणेश पाटील यांच्या विरोधामध्ये आमदार पाटील यांचे समर्थक कायम भोसे भागामध्ये प्रचार करत असतात. त्यामुळं गणेश पाटील यांनीसुद्धा अगोदरच आपल्या मातोश्री प्रफुल्लताताई पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती, उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि आता तेही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांच्या मातोश्रींना भोसे गटातून भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे इथं भारतीय जनता पक्षाचा फायदा होताना दिसतोय. दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आल्यानंतर तालुक्यामध्ये मोठी ताकद होऊन इथल्या जागा जास्तीत जास्त जागा हे राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल असं वाटत होतं, मात्र आता त्याला खीळ बसताना दिसतीये आणि पक्षामधले विठ्ठल परिवारातले जे बडे नेते आहेत, बडे गट आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागलेत. पालकमंत्री jaykumargore यांची शिष्टाई सफल होताना दिसत आहे. दरम्यान यामुळं अभिजित पाटील यांनीसुद्धा या आज सकाळी जेव्हा त्यांनी त्यांच्या गटाच्या लोकांचे अर्ज दाखल केले तेव्हा त्यांनी कल्याणराव काळे आणि गणेश पाटील यांच्यावर जोरदार टीका केली होती. मात्र विठ्ठल परिवारामध्ये आता उभी फूट पडलेली दिसते. अगोदर त्यांच्यामध्ये बरेचसे मतभेद होते आणि आता ते ठळकपणे जाणवू लागलेले आहेत.